शिवरायांचा पुतळा कोसळला यात वैभव नाईकांचा हात तर नाही ना? निलेश राणे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या घटनेवरून भाजप नेते निलेश राणे यांनी एक ट्विट केले आहे. दरम्यान या ट्विटच्या माध्यमातून निलेश राणे यांनी ठाकरे गटाचे आमदार नेते वैभव नाईक यांच्यावर प्रश्न उपस्थित केले आहेत. शिवरायांचा पुतळा कोसळला यामध्ये वैभव नाईक यांचा हात तर नाही ना? पुतळा कोसळल्याच्या घटनेनंतर वैभव नाईक 15 मिनिटात घटनास्थळी कसे पोहोचले, असे सवाल निलेश राणे यांनी वैभव नाईक यांच्याबद्दल उपस्थित केले आहे. आज मिळालेल्या माहितीनुसार ज्या शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तेव्हा उबाठा गटाचा आमदार वैभव नाईक हा 15 मिनिटात घटनास्थळी पोहोचला. आजूबाजूला कसलाही नियोजित कार्यक्रम असताना आणि राहतं घर हे कणकवली शहरामध्ये जे 50 किलोमीटर लांब आहे असा असताना घटनास्थळी 15 मिनिटात नाईक कसा पोहोचला व तो कसा पोहोचू शकतो? बद्दल वैभव नाईक यांनी घडवलं असेल तर आत्ताच बोटीमध्ये बसून दुबई किंवा पाकिस्तानला जायची तयारी त्याने करून ठेवावी, असं ट्विटचं निलेश राणे यांनी करत वैभव नाईक यांच्यावर शंका उपस्थित केली आहे. त्यामुळं राजकीय चर्चेला उधाण आलं आहे आणि सगळीकडे खळबळ माजली आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. व्हॉट्सअप, फेसबुक, फेसबुक पेज, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत.
महाविकास आघाडी
वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात.
महायुतीमध्ये
कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात.
देतील.
पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. JUST CALL ME NEWS 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484.
यांच्याबद्दल.
JUST CALL ME NEWS 24 Solapur.